जय शिवराय. ते बांडगुळ राण्या काय म्हणतं, बिना दाढी मिशीवाला नेपाळी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाची जीप बोलायचा उद्देश कसा आहे त्याचा, जे हाताळून देईन. अरे राण्या ठिंगण्या, तुला ते शरद कोळी साहेबच भासणे एकटे. हा, हे सगळं षडयंत्र आहे ना देवेंद्र फडणवीस साहेबाचं शंभर टक्के. ते राण्या तिकडून बोलतो, ती वेडिंगचा चष्मा बोलतो, त्याच्यानंतर डुप्लिकेट केसावाला येऊन बोलतो. सगळे बी जे पीचेच भाजपचे सगळे हे कमळाचे बाई कमळाबाईचेच लोक बोलतात आपल्याला. हे टार्गेट ह्यांनी आपल्याला मराठ्याला सगळ्या कमळाबाईच्याच लोकांनी केलेलं आहे, लक्षात राहू द्या मराठ्यांनो. पण कुणाला आरी जाऊ नका. आपल्याला एकोणतीस ऑगस्टला आरक्षणच आणायचं आहे. हे सगळे टरबुजत नाही, हे सगळे देवेंद्र फडणवीस साहेबाचे माणसं हे किती जण, पाच सहा जण हे. तिकडून नागपूरहून एक, तिकडं बिना दाढी मिशीवाला एक, त्याला शरद कोळी सोडा लागते. त्याच्यानंतर मोठा वेल्डिंगचा चष्म्यावाला एक, डुप्लिकेट केसावाला, बिना दाढी मिशीवाले दोन. ते हे सगळ्याचं षडयंत्र आहे बांधवांनो. आपले आज सव्वीस तारीख आहे, आपल्याला एकोणतीस तारखेला मुंबई पुश करायची म्हणजे करायची. आदेश आहे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलाचा. त्याच्यामुळं आजची सव्वीस तारीख, सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता निघायचं. तर हे उडान आज आंतरवालीत वावरातलं थोडं काम राहिले. इथून काय आंतरवाली लय लांब नाही, मला फक्त हे मोजून बारा किलोमीटर आहे. आजचा मुक्काम तिथं सगळ्या मराठ्या बांधवांसोबत मुंबई. एक मराठा लाख मराठा, आपल्याला फक्त एकच मिशन, मराठा आरक्षण. कुणालाही ह्यांनी किती षडयंत्र न रचिलं आपल्या मराठ्याच्या बाऱ्यात, जी हातात देईन, हे करीन ते करीन, ह्यांना दादा एकटाच बास. संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील एकटेच बास यांना. यांच्या सगळ्याचा बाप एकच आहे, उरून पुरून उरणारी कोण एक संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील. काल गेवराईचे आमदार अमरसिंह पंडितचे भाऊ विजयसिंह पंडित यांना टार्गेट केलं. <clears throat> त्याच्यानंतर तिकडं बीडला संदीप भैया क्षीरसागर, माजलगावला, हे सगळे टार्गेटवर टार्गेट आहेत आपले मराठ्या हो, लक्षात राहू द्या. ह्यांना कोणालाही काही करू द्या. आपल्या बाजूला दादाने आदेश दिला, आपल्या बाजूला पाच किलोमीटरवर जाळपोळ होत असली ना, गोष्टला आणि पोलीस पोलीस पोलिसाच्या गाडीत घालायचं, पोलीस बांधवाला चावली करायचं. पण आपण कुणाच्याही बळी पडायचं नाही. आदेश आहे आपल्याला एक गोतवायचा प्रयत्न करतात, आपलं हे माइंड बिघडायचं कामं करायला लागलेत. त्याच्यामुळं दादा हे बळीराम खटके हे सगळे, त्याच्यामुळं लक्षात राहू द्या, आपलं एकच आहे मिशन मराठा आरक्षण. त्याच्यामुळं कुणाच्या नादी लागू नका. सगळ्याचं एकच आहे काम पडलेलं आहे की हे आपल्याला <clears throat> कसं तरी गुतवायचा प्रयत्न करायला लागलेत. त्यामुळं कोणाला बळी पडू नका भाऊ. माझं काय दोन घंट्याचं काम राहिलं आता वावरातलं, तेवढं झालं की चालले. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. आजचा मुक्काम अंतरवाली सराटी सव्वीस तारखेचा राहिले आपल्याकडं एकच दिवस, अठ्ठेचाळीस तास. चलो मुंबई.